नमस्कार मित्रांनो, मी active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. पेन्शन धारकाचे अचानक पेन्शन बंद झाल्यास करावयाची प्रक्रिया जाणून घ्या. सविस्तर वृत्तांत या संदर्भामध्ये डिजिटल लाइफ सर्टिफिकेट रिजेक्ट का होते हे काम करा. नमस्कार मित्रांनो, आपण बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, डिजिटल लाइफ सर्टिफिकेट नाकारले गेल्यास पेन्शन धारकाचे पेन्शन एजन्सी कडून किंवा बँकेकडून पेन्शन बंद होते. त्यासाठी आपण त्वरित बँकेशी संपर्क साधा. प्रमाणपत्र नाकारल्या आल्याची कारणे शोधा. दिलेली माहिती काही तफावत आढळल्यास ताबडतोब नवीन जीवन सन्मान ID मिळवा. असे करण्यात अयशस्वी झाल्यास पेन्शन बंद होऊ शकते. पेन्शन धारकांच्या सुविधा लक्षात घेऊन सरकारने डिजिटल लाइफ सर्टिफिकेट सुरू केले आहे. हे प्रमाणपत्र ऑनलाईन केले जाते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला ज्या बँकेकडून किंवा एजन्सीमधून तुम्हाला पेन्शन मिळते त्या बँकेकडे जमा करण्याची गरज नाही. ही नवीन योजना कोरोना काळापासून सुरू करण्यात आली आहे. अजूनही ही योजना सुरू आहे. म्हणून पेन्शनदार मित्रांना नम्र विनंती आहे की जर आपण अतिशय वृद्ध असाल आणि अपंग असल्यास आपले जीवन प्रमाणपत्र म्हणजे जीवन सन्मान प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असते. हे जीवन सन्मानपत्र घरी बसून आपणास ऑनलाईन वरून सादर करता येते. डिजिटल लाइफ सर्टिफिकेट ऑनलाईन सादर केल्या असल्याने आणि सर्व कामे ऑनलाईन केली जात असल्याने आपल्याकडून काही प्रमाणात ऑनलाईन वर माहिती भरताना त्रुटी राहण्याची शक्यता असते. जर जीवन सन्मान पत्र ऑनलाईन भरताना त्रुटी राहिल्यास संबंधित एजन्सीकडून किंवा बँकेकडून त्वरित पेन्शन बंद होते. पेन्शन बंद झाल्यास बँकेने जीवन सन्मान पत्र नाकारल्यास पेन्शन थांबते, त्यामुळे पैसे खर्च करण्यास अडचण येते. असा प्रश्न असा आहे की पेन्शन थांबू नये आणि लाईफ सर्टिफिकेट काही कारणाने नाकारले गेले तर काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. सोपा उपाय म्हणजे प्रमाणपत्र नाकारले गेले तर तुम्ही ताबडतोब पेन्शन वितरण संस्थेशी संपर्क साधा. तुमची समस्येची सर्व माहिती एजन्सीला सांगा आणि त्या चुकीची माहिती दिली असल्यास प्रमाणपत्र नाकारले गेले असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला ताबडतोब नवीन जीवन सन्मान पत्र आणि पुरावा ID यासाठी अर्ज त्वरित सादर करा आणि ID साठी सर्व माहिती अचूक भरा आणि बायोमेट्रिकची सुद्धा देखील तपशील द्या. हे काम लवकरात लवकर करा, कारण ID तयार झाल्यावर जीवन प्रमाणपत्र संबंधित काम मंजूर करण्यात येते, मग प्रमाणपत्र मंजूर मानले जाते. हे जीवन प्रमाणपत्राबद्दल विशेषसाठी digital life certificate in bank, post office किंवा पेन्शन एजन्सी मध्ये नेऊन जमा करा.
का, असा प्रश्न मनात निर्माण होतो. याचे उत्तर असे आहे की निवृत्तीधारकाला हे प्रमाणपत्र स्वतः सादर करावे लागत नाही, कारण त्यांच्याशी संबंधित सर्व कामे ऑनलाईन केली जातात. तुमचे डिजिटल प्रमाणपत्र तयार होतात, त्याचा डेटा आपोआप जीवनपत्राच्या संबंधित बायोमॅट्रिक इंटरनेटद्वारे समाविष्ट केला जातो. त्यानंतर इंटरनेटद्वारे प्राप्त झालेली माहिती संबंधित एजन्सीला किंवा विमा कंपनीला हस्तांतरित केली जाते आणि हे सर्व काम ऑनलाईन पूर्ण होते. नंतर आपोआप एका महिन्याच्या आत थकीत वेतनासह पेन्शन जमा होते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.